अश्विनीताई जगताप कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या सरिताताई बारणे नाना काटे अश्विनीताई चिंचवडे जगदीश शेट्टी श्रीधर वालेकर बाळासाहेब नेवाळे संतोष बारणे कांतीलाल गुजर धनाजीराव विनोदे ज्ञानेश नवले चेतन भुजबळ विविध क्षेत्रातील इथं उपस्थित असणारे सर्वच प्रतिष्ठित नागरिक माझ्या बंधू भगिनी पत्रकार मित्र तसंच ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण फॉर्च्युन हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या करता एकत्र जमलो ते राजेंद्रजी पवार डॉक्टर प्रियंकाताई विनोदे ओंकार पवार स्वातीताई पवार डॉक्टर कपिल जाधव पवार परिवार विनोदे परिवार दळवी परिवार आणि माझ्या सहकारी मित्रांनो देशात सर्वाधिक वेगानं विकसित होत असलेल्या राज्याच्या औद्योगिक विकासामध्ये केंद्रस्थानी असणाऱ्या आज आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आरोग्यसेवेत शहराच्या इथल्या नागरिकांच्या फॉर्च्युन हॉस्पिटलच्या रूपाने आणखीन एका महत्वाच्या आरोग्य सुविधांची भर पडलेली आहे आज जागतिक आरोग्य दिन आहे सात जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली आणि एकोणीसशे पन्नास पासून जागतिक आरोग्य दिन साजरा करायला जगामध्ये सुरुवात झाली आणि जवळपास एकशे त्र्याण्णव देशातल्या कोट्यवधी नागरिकांचं आरोग्य सांभाळण्याचं काम जागतिक आरोग्य संघटना करत असते माझ्याकडं राजेंद्रजी पवार आमचे धनाजीराव विनोदे प्रियंकाताई विनोदे हे येत होते आणि मला सांगत होते की दादा अतिशय चांगल्या प्रकारे थेरगाव वाकड रोडवर अद्याप असं तीस बेडचं फॉर्च्युनर हॉस्पिटल फॉर्च्युन हॉस्पिटल आणि एन आय सी यू आणि आय यू ऑपरेशन थिएटर सोनोग्राफी सेंटर एक्स रे फार्मसी टुडिको आणि चोवीस तास साती दिवस चोवीस बाय सात आपण ज्याला म्हणतो इमर्जन्सी सर्विसेस लॅबोरेटरीज सह हे सगळं आम्ही उभं केलेलं आहे आणि त्याच्या उद्घाटनाच्या करता अश्विनीताई श्रीरंग बारणे मी आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी यावं खरं मी त्यांना उद्या वेळ देत होतो परंतु त्यांनी विनंती केली की दादा काही करून आजचा आणि फार मला वाटतं चोवीस तास किंवा छत्तीस तासापूर्वी मी त्यांना सांगितलं आणि त्यांना हा कार्यक्रम आयोजित करावा लागला आपण देखील त्यांचे हितचिंतक त्यांना शुभेच्छा देण्याच्या करता मोठ्या संख्ये संजय संजय को सब कुछ दिखता है आय हॅव्ह बीन मेनी ट्रेडिंग सेशन्स आर लर्निंग सेशन्स इन उत्तम अशा प्रकारचं आरोग्य वैद्यकीय उपचार आरोग्य सेवा पण मिळेल आणि वैद्यकीय उपचार पण मिळतील तुमचं जीवन त्याचं रक्षणाचं आरोग्याचं रक्षणाचं कर्तव्य चांगल्या पद्धतीनं इथं अनेक डॉक्टर्स उत्तम प्रकारे पार पाडतील याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही मित्रांनो इतके दिवस आपल्याला खरं तर हॉस्पिटलचं आरोग्याचं डॉक्टरांचं पॅरामेडिकल स्टाफचं नर्सेसचं स्वच्छता दूतांचं महत्व इतकं जाणवत नव्हतं पण करोना ज्यावेळेस जगामध्ये आला आणि दोन वर्ष करोना संपूर्ण जगाला व्यापलं आणि त्यावेळेस प्रत्येक माणसाचा जीव वाचवण्याच्या करता आपण आपल्याही पिंपरी मध्ये महानगरपालिकेनं जॉम्बे हॉस्पिटल उभं केलं अनेक महत्वाच्या वाय असतील किंवा बाकीची सगळे हॉस्पिटलमध्ये सुविधा देण्याचा प्रयत्न केला ॲटो मध्ये देखील आपण बेडची व्यवस्था केली आणि त्या अतिशय गंभीर अशा प्रकारच्या रोगाला अतिशय लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेल्या एका रोगाला आपण परतून लावण्याचं काम केलं ला। पण त्यावेळेस खऱ्या अर्थाने आरोग्य आणि आरोग्याचं आरोग्या रक्षण करणं किती महत्वाचं आहे डॉक्टर आणि नर्सेस आणि पॅरामेडिकल स्टाफ किती महत्वाची भूमिका बजावतो आणि वेळेमध्ये उपचार नाही केले तर काय घडू शकत ह्या सगळ्याची किंमत आपण सगळ्यांनी मोजलेली अनेक जीवाभावाची माणसं तुम्हाला मला सोडून गेलेली आपण त्या काळामध्ये पाहिलेली आहेत मित्रांनो हे आपल्या शहराच्या आणि परिसराच्या वैद्यकीय सुविधेमध्ये सुविधेमध्ये भर घालणारं हे हॉस्पिटल सुरू केल्याबद्दल मी राजेंद्र पवार ओंकार पवार स्वातीताई पवार तसंच डॉक्टर सौ प्रियंकाताई दळवी आणि विनोद दळवी आणि विनो पवार कुटुंबियांचं मनापासून आभार मानतो त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो ह्याच्यामध्ये डॉक्टरी पेशा आणि हॉस्पिटलच्या माध्यमातनं हे रुग्णसेवेची सेवा मानवतेच्या दृष्टिकोनातनं आणि कर्तव्याच्या भावनेतनं तुम्ही सर्वजण निष्ठापूर्वक जपाल याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये आणि कुठलाही हितसंबंध आड येऊन न देता रुग्णसेवेचं व्रत ही सगळी लोक पार पाडतील हे मान्यवर पार पाडतील ह्या रुग्णसेवेच्या त्यांच्या कार्याला मी व्यक्तीच्या माझ्या वतीनं आपल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतोच परंतु एकंदरीतच सध्या देशात राज्यात सगळीकडे निवडणुकीची धामधूम आहे पहिल्या फेजमधलं मतदानाचे बद्दलचे अर्ज भरले गेलेले आहेत दुसरा फेज तिसरा फेज चौथा पाचवा आपल्या राज्यात पाच फेजलाच आहेत परंतु देशात सात फेजमध्ये निवडणूक आहे जनता त्याबद्दल योग्य तो निर्णय घेईल कारण प्रत्येकाला मतदा मताचा अधिकार डॉक्टर आंबे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे संविधाना म्हणून मिळालेला आहे त्याचा उपयोग देखील आपण अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडाल याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही हा पवार कुटुंबियांचा आणि विनोद दळवी कुटुंबियांचा खाजगी कार्यक्रम असल्यामुळं मला अश्विनेताईंना बारणेताईंना नानाला बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना इथं येता आलं नाही तर आचारसंहितेमध्ये कुठलाही भंग करून चालत नसतं आणि त्याचा अतिशय व्यवस्थितपणे आपण सगळेजण विचार करून पुढं जात असतो अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही परंतु आम्ही ज्यावेळेस वर उद्घाटन केल्यानंतर पाहणी करायला फॉर्च्युन हॉस्पिटलच्या निमित्तानं वर गेलेलो होतो ग्राउंड प्लस परत पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा पाच मजल्यामध्ये त्यांनी सगळी सुविधा दिलेली आहे अतिशय अत्याधुनिक अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टींचा वापर हॉस्पिटलमध्ये झालेला मी पाहिला आहे ते आय सी यू विभाग असेल किंवा मी ज्या गोष्टीचा मग अशी उल्लेख केला तो एन आय सी यूचा विभाग असेल किंवा जनरल वॉर्ड असतील किंवा डॉक्टरांना बसण्याच्याकरता पेशंटला बसण्याच्याकरता ज्या काही सुविधा लागतात त्या असतील खाली चांगल्या प्रकारे मेडिकल औषधं तुम्हाला जी काही लागतात ती पण देण्याच्याकरताची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे तर तुम्हाला मला प्रत्येकाला वाटतं की डॉक्टरांच्या दवाखान्यात किंवा तिकडं जाण्याचं कुणाला वेळच येऊ नये परंतु या धक्काधक्केच्या जीवनामध्ये लाईफ फास्ट झालेलं ला आहे आणि त्याच्यामुळे या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये कधी कधी वेगवेगळ्या प्रकारचे आजार अचानक उद्भवतात वातावरणामध्ये बदल झाले तरी देखील व्हायरल इन्फेक्शन वगैरेच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात प्रदूषण वाढलं तरी त्याच्यामध्ये आपल्या नागरिकांना त्याची किंमत मोजावी लागते आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकड पण बारकाईंना लक्ष देण्याचा प्रयत्न सगळेच जण आपापल्या पातळीवर त्या ठिकाणी करत असतात त्याच्यामध्ये प्रियंका ताईंनी ह्याच्या पाठीमागच्या काळामध्ये मध्ये पण काम केलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची स्वतःची ओपीडी पण आहे परंतु त्याच्यातून अधिक चांगली रुग्णांची सेवा करता यावी अशा प्रकारची भावना त्यांनी मनामध्ये आणली आणि ती प्रत्यक्षात करता राजेंद्र पवार आणि त्यांच्या सगळ्या परिवारांनी त्यांना साथ दिली म्हणूनच हे एक अतिशय दिमागदार अशा प्रकारचं हॉस्पिटल इथं उभं राहिलेलं आहे आणि त्याच्या करता त्यांनी आपल्या सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल मी राजेंद्रजींचं स्वातीताईंचं तसंच प्रियंका ताई आणि त्यांच्या सगळ्या परिवाराचं पवार परिवाराचं मनापासून आभार मानतो मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र